श्रोते हो नमस्कार. आकाशवाणी पुणे प्रादेशिक वृत्त विभागाच्या विशेष वार्ता या कार्यक्रमात मी माधवी कुलकर्णी आपलं सगळ्यांचं स्वागत करते. श्रोते हो, केंद्र सरकारनं नुकतंच म्हणजे एकवीस नोव्हेंबर रोजी चार नवीन कामगार संहिता देशभरात लागू केल्या आहेत. यामध्ये वेतन संहिता दोन हजार एकोणीस, औद्योगिक संबंध संहिता दोन हजार वीस, सामाजिक सुरक्षा संहिता दोन हजार वीस आणि व्यावसायिक सुरक्षितता, आरोग्य आणि कामाच्या परिस्थितीविषयक संहिता दोन हजार वीस या चारही संहिता आता देशभरात लागू झाल्या आहेत. कामगारांच्या हितासाठीचा हा घेतलेला सर्वात महत्त्वाचा निर्णय आहे असं म्हटलं जात आहे. या चारही संहिता काय आहेत, त्यांचं वैशिष्ट्य काय आहे आणि त्यातल्या काय तरतुदी आहेत याबाबत आपल्याशी सविस्तर बोलण्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये अँडव्होकेट उदय वारुंजीकर सर आले आहेत. अँडव्होकेट उदय वारुंजीकर हे बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवा या वकिलांच्या शिखर परिषदेचे उपाध्यक्ष आहेत. एक आश्वासक आणि अत्यंत अभ्यासू कायदेतज्ञ अशी त्यांची ओळख आहे. विविध वृत्तवाहिन्या, वृत्तपत्र यामधून ते कायदेविषयक मार्गदर्शन करत असतात. वारुंजीकर सर, आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये आपलं खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
सर, एकवीस नोव्हेंबर रोजी ज्या नवीन चार कामगार संहिता देशभरात लागू झाल्यात, तर आपण हे कायदा न म्हणता त्याला संहिता जेव्हा म्हणतो तर त्या कायदा आणि संहिता या दोन व्याख्यांमध्ये काय फरक आहे?
सगळ्यात प्रथमतः पुणे आकाशवाणीच्या सर्व श्रोत्यांना भरभरून शुभेच्छा, कारण एक ऐतिहासिक अशा घटनेच्या संदर्भामध्ये आपण या विषयावरती मला बोलायला या ठिकाणी पाचारण केलेलं आहे. कायदा ज्यावेळेस तयार केला जातो तो कायदा हा एकुलता एक असा नसतो, तर त्या कायद्यावरती अवलंबून असणारे अन्य कायदे एकत्र घेऊन मग त्याचा अर्थ लावावा लागतो. मग याचा दुष्परिणाम काय व्हायचा की या कायद्यामधली एक तरतूद, त्या कायद्यातली दुसरी तरतूद, त्या कायद्यामधली तिसरी तरतूद, या सगळ्याचा एकत्रित अर्थ लावायचं काम हे आदरणीय न्यायाधीश साहेबांकडे दिलं जायचं. परंतु ज्यावेळेस आपण कोड असं म्हणतो, ज्याला संहिता असं मराठीमध्ये म्हटलं जातं, ज्यावेळेस ती संहिता येते त्यावेळेस ती संपूर्ण संहिता असते, त्यामुळे त्याला दुसऱ्या कुठल्या कायद्यामध्ये अर्थ शोधायची गरज नाही.
बर.
त्यामुळे एका अर्थानं हा एक ऐतिहासिक क्षण आहे. ऐतिहासिक हे का आपल्या श्रोत्यांना नक्की सांगितलं पाहिजे. पूर्वी हिंदू कायदा होता, त्याचं हिंदू कोड बिल अशा प्रकारचं रूपांतर करण्यात आलं आणि त्याचे चार कायद्यामध्ये आता एकोणीसशे पंचावन्न छप्पन सालातले चार कायदे हे बनवण्यात आले. बाबासाहेब आंबेडकरांच्या पुढाकारानं हिंदू कोड बिलाचे चार मसुदे जे तयार करण्यात आले होते तसंच काहीसं आत्ता ऐतिहासिक दृष्टिकोनातून दिसतं की अशा प्रकारच्या एकोणतीस विविध जे कायदे आहेत त्या विविध कायद्यांना चार संहितेमध्ये नव्या स्वरूपामध्ये आपल्या समोर सादर केलेलं आहे. त्यामुळे अशा प्रकारचा ऐतिहासिक क्षण आहे असं आपल्या सगळ्या श्रोत्यांना मला नक्की सांगावं असं वाटतं.
बरं, तुम्ही आता बोललात सर की बऱ्याच कालावधीनंतर इतक्या महत्वाच्या आणि महत्वाकांक्षी सुधारणा झाल्यात, तर त्याची काय आवश्यकता होती आणि कुठल्या परिस्थितीत त्या लागू झाल्यात?
जे इतिहासाचे विद्यार्थी आहेत आणि कायदा शाखेचे विद्यार्थी आहेत त्यांच्या लक्षात नक्की येईल की स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये जे काही कायदे बनवलेले होते ते ब्रिटिशांनी त्यांना जे सोयीचे होते अशा प्रकारचे कायदे बनवलेले होते. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर थोडीफार कायद्यामध्ये दुरुस्ती व्हायला लागली, परंतु एकोणीसशे एक्क्याण्णवचा जो काही उदारीकरणाचा जो काही एक फटका बसला त्याच्यामुळे साहजिकच कामगार क्षेत्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती उलथापालथ झालेली होती. मग ते जे काही नवीन निकष येत आहेत त्या नवीन निकषांचे, नवीन संकल्पनांचे, नवीन जे काही संज्ञा आलेल्या आहेत त्यांचं कायद्याच्या चौकटीत कसं आपण स्वागत करणार, त्यांना उत्तर काय देणार, याचे असे अनेक प्रश्न होते. कारण जसं आपल्याला माहितीये की कॉम्प्युटर टेक्नॉलॉजी या सगळ्या विश्वामध्ये जे काही आता तंत्रज्ञान सुधारत गेलं आणि त्यातून अनेक नवीन प्रकारच्या उद्योगधंद्यांच्या आणि त्यानिमित्तानं नोकरीच्या संधी उपलब्ध झाल्या. त्यामुळे त्या सगळ्यांना कायद्याच्या चौकटीत कसं आणायचं या प्रकारचा मुख्य विषय होता. आणि मग गेली सुमारे पाच वर्ष किंवा सहा वर्ष या सगळ्या संहितेच्या संदर्भामध्ये चर्चा होऊन मग आता त्याची अपॉइंटेड डेट म्हणजे ज्या तारखेपासून हा कायदा लागू केलेला आहे ती तारीख म्हणजे एकवीस नोव्हेंबर अशी झालेली आहे. त्यामुळे मला असं वाटतं की घाई गडबडीमध्ये केलेला हा निर्णय नसून हा गेले पाच वर्ष ज्याला थांबून याची सगळी चर्चा करून चाचपणी करून मग भारतामधल्या या सगळे जे काही कामगार आहेत की ज्याला आपण वेगवेगळ्या प्रकारच्या नवीन संधी असणारे जे कामगार आहेत त्यांच्याकरता देखील हा कायदा बनवलेला आहे, ही संहिता बनवलेली आहे असं म्हटलं तर योग्य ठरू शकेल.
सर, आपण या संहितांबद्दल बोलताना चार महत्वाच्या संहिता ज्या आहेत तर त्या सगळ्या संहितांचं महत्व आणि त्याची वैशिष्ट्य किंवा त्यातल्या तरतुदी याबद्दल थोडं विस्तारानं सांगता आलं तर.
आपण म्हटलं ते बरोबर आहे की या चार संहिता बनवलेल्या आहेत आणि परंतु या चार संहितांमध्ये जसं मगाशी म्हटलं तसे अन्य अस्तित्वात असणारे जे जुने कायदे होते ते सगळे एकत्र करून त्याच्याबरोबरीनं काही नवीन तरतुदी त्याच्यामध्ये घेण्यात आलेल्या आहेत. उदाहरणार्थ जर द्यायचं झालं तर जो काही आपला वेतनाच्या संदर्भातला कायदा आहे त्याच्या बाबतीमध्ये वेगवेगळे चार वेगवेगळे केंद्रीय पातळीवरचे कायदे होते.
हो,
या चारही कायद्यांना एकत्र करण्यात आलं, त्याच्याबरोबरीनं काही नवीन संकल्पना त्याच्यात घालण्यात आल्या.
आणि मग त्याच्याप्रमाणे आता वेजेस कोड किंवा या वेतनाच्या संदर्भातला संहिता दोन हजार एकोणीस सालामध्ये तयार करण्यात आली. मग त्याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे तर जी काही मिनिमम वेजेसची म्हणजे किमान वेतनाची हमी जी काही आहे ती त्याच्यामध्ये देण्यात आलेली आहे. जे किमान वेतन आहे त्या किमान वेतनाचा दर पाच वर्षानंतर पुनर्विचार करायचा अशा प्रकारची तरतूद करण्यात आलेली आहे. आपल्याला जो पगार मिळणार आहे तो पगार एका ठराविक दिवशी मिळाला पाहिजे अशा प्रकारचं बंधन देखील त्याच्यात घालण्यात आलेलं आहे. भारतामध्ये तर महिला वर्गाचं आता कामगार क्षेत्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती योगदान वाढताना दिसतंय, परंतु महिलांना पुरुष कामगारांच्या बरोबरीनं वेतन मिळत नव्हतं. म्हणून हा जो काही कायद्यातला जो मुद्दा होता याच्याकडे वेज कोड बिल म्हणतंय की महिलांना पुरुषाच्या बरोबरीनं देखील अशा प्रकारचं त्या ठिकाणी आता वेतन मिळणार आहे. याच्या बरोबरीनं हा भारत हा असा खंडप्राय देश आहे की ज्या ठिकाणी एका जिल्ह्याची दुसऱ्या जिल्ह्याबरोबर किंवा एका राज्याची दुसऱ्या राज्याबरोबर तुलना होऊ शकत नाही. मग मिनिमम वेजेस कसे काय ठरवणार? म्हणून मग त्याच्याकरता त्यांनी फ्लोअर वेजेस या नावाची एक संकल्पना आणलेली आहे की ज्याच्यामुळं जर तुमच्या भागामध्ये जर काही विशेष जर का मागासलेला भाग आहे तर त्या ठिकाणी असणारा मिनिमम वेजेस हे थोडेसे वेगळे असू शकतात. जो प्रगत भाग आहे, नागरीकरण जास्त झालेला भाग आहे तर त्या ठिकाणचे वेजेस जास्त असू शकतात. या प्रकारची देखील त्याच्यामध्ये कल्पना करण्यात आलेली आहे. आणि सगळ्यात मोठे महत्वाचे तरतूद म्हणजे की जे मिनिमम वेजेस म्हणजे किमान वेतन ठरवण्याची जी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया अत्यंत सुलभ या वेजेस कोडच्या माध्यमातून तयार करण्यात आलेली आहे.
सर, आपण सामाजिक सुरक्षा संहिता दोन हजार वीस याबद्दलही थोडंसं विस्ताराने बोलाल का?
सामाजिक सुरक्षा संहिता ही दोन हजार वीस सालामध्ये तयार करण्यात आली, म्हणजे गेली पाच वर्षापूर्वी ती तयार करण्यात आलेली होती. आणि मग त्या ठिकाणी सुद्धा मगाशी मी जसं म्हटलं की वेगवेगळे अस्तित्वात असणारे जे केंद्रीय कायदे होते त्यांना एकत्रीकरण करण्यात आलेलं आहे आणि यामध्ये नऊ कायदे हे आता एकत्रित करण्यात आलेले आहेत. हे नुसते एकत्रित करण्यात आलेले कायदे एकत्र केलेलं पुस्तक असं त्याचं म्हणणं होणार नाही, तर त्याच्यामध्ये काही नव्यानं संकल्पना देखील घालण्यात आलेल्या आहेत. उदाहरण द्यायचं झालं तर आपल्याकडं गेल्या काही वर्षभरामध्ये आपले श्रोते जे काही आपल्याकडे घरी झोमॅटो, स्विगी किंवा अशा प्रकारचे घरपोच वस्तू आणून देणारे जे कामगार आहेत त्यांच्यावरती अवलंबून राहतात, किंवा रेशन आपल्याकडे घरपोच आणून देणारे किंवा वैद्यकीय सुविधांच्या एखाद्या केमिस्टच्या दुकानातून आपल्या घरामध्ये औषध आणून देणारा जो कामगार आहे, ज्या कामगाराला वास्तविक पाहता कुठल्याच संरक्षित कायद्यामध्ये सर्वसाधारण घेतलं जात नव्हतं, अशा प्रकारचे जे कर्मचारी आहेत की जे नव्यानं एक वर्ग उपलब्ध झालेला आहे की जो असंघटित कामगार आहे त्याला या कोडमध्ये, या संहितेमध्ये स्वीकारलेला आहे. जे आर्टिस्ट असतात, जे कलाकार असतात त्या सगळ्या मंडळींना देखील कुठलंही कायद्याचं संरक्षण फारसं मिळताना दिसून येत नाही, कारण ते असंघटित कामगार क्षेत्रामध्ये येतात. त्यामुळे त्यांना देखील याच्यामध्ये घेण्यात आलेलं आहे. आज आपल्याला माहिती आहे की ॲग्रिगेटर्स नावाचा एक संकल्पना आपल्याकडे निर्माण झालेली आहे. म्हणजे ते ओला म्हणा, उबेर म्हणा किंवा अशा प्रकारचे जे काही प्लॅटफॉर्म निर्माण केलेले होते त्या ठिकाणी जो काम करणारा जो माणूस आहे त्याला देखील कायद्याचं संरक्षण मिळत नव्हतं. त्यामुळे तो जो काही तिथला जो वर्ग आहे त्यांना देखील या प्रकारचा या सोशल सिक्युरिटी कोडमध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे. आपल्या श्रोत्यांना माहिती असेल की कामगार क्षेत्रामध्ये एम्प्लॉयमेंट इन्शुरन्स कॉर्पोरेशन जे होतं त्या एम्प्लॉयमेंट इन्शुरन्स कॉर्पोरेशनच्या ज्या योजना होत्या त्या आता आतापर्यंत फक्त पाचशे सहासष्ट जिल्हा केंद्रांमध्ये उपलब्ध होत्या. आता या संहितेमुळं सर्व सातशे साठ जे जिल्हा केंद्र आहेत या सर्व जिल्हा केंद्रांमध्ये आता या सुविधा यांना सगळ्यांना मिळू शकणार आहेत. म्हणजे मग याच्यामध्ये काय काय बघायला मिळतं तर मग त्यांची वर्षातून एकदा जी काही मोफत अशी प्रकारची आणि सक्तीची जी वैद्यकीय तपासणी करायला पाहिजे तो विषय त्याच्यामध्ये आला. किंवा त्याच्यामध्ये आपण म्हणू शकतो की जी काही त्यांना पेन्शन स्कीम जी आहे ती ऑर्गनाइज्ड आणि अनऑर्गनाइज्ड म्हणजे अशा दोन्ही क्षेत्रामध्ये या पेन्शन स्कीमच्या संदर्भामध्ये करण्यात आलेलं आहे. एक नव्यानं आलेली संकल्पना म्हणजे फिक्स टाइम एम्प्लॉयमेंट, म्हणजे ज्याला आपण कॉन्ट्रॅक्च्युअल एम्प्लॉयमेंट म्हणतो की हे फक्त दोन वर्षाकरता किंवा पाच वर्षाकरता किंवा दहा वर्षाकरता अशा प्रकारचंच फक्त काम तुम्हाला देण्यात येईल. तर अशा प्रकारचे जे काही कर्मचारी असतील त्यांना कर्मचाऱ्यांना सुद्धा या कायद्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेलं दिसतं. याच्या बरोबरीनं आपल्या लक्षात येतं की ज्या आस्थापनेमध्ये वीस पेक्षा जास्त अशा प्रकारचे जर का कर्मचारी जर असतील तर त्या ठिकाणची असणारी जी काही वेकन्सी आहे, त्या ठिकाणी असणारा जो काही उपलब्धी आहे, ज्या ठिकाणी जी काही नोकरीची जी संधी आहे ती त्यांनी ऑनलाईन सांगायला पाहिजे, अशा प्रकारचं देखील बंधन आपल्याला बघायला मिळतं.
बर, खरंच ही खऱ्या अर्थानं आपण म्हणू की ऐतिहासिक असा एक निर्णय केंद्र सरकारनं घेतलाय आणि त्यातला सगळ्यात महत्वाचा मुद्दा मला वाटतो की आरोग्य विषयक तपासण्या म्हणजे ज्याकडे प्राधान्याने लक्ष देणं आवश्यक होतं आणि त्या तुम्ही म्हणालात की त्या बंधनकारकही करण्यात आल्यात, त्या किती तुम्हाला महत्वाच्या वाटतात सर?
असे विविध कायदे आहेत की ज्या कायद्यांमध्ये आपल्याकडच्या कर्मचाऱ्यांची तपासणी करायला लागते, परंतु दुर्दैवानं या सगळ्या तरतुदी अनेक वर्ष आपण बघितलं की त्या कागदावरतीच राहत होत्या. कितीतरी वेळा असं म्हटलं जायचं की कामावरती ठेवलेलं आहे परंतु तुम्हाला अपॉइंटमेंट लेटरच मिळायचं नाही. अपॉइंटमेंट लेटर नाही म्हटल्यानंतर मग तुमच्याकडे कुठल्या प्रकारच्या सुविधा मिळणार आहेत, काय मिळणार आहेत हे कळणारच नाही, किंवा वेतन आणि भत्ते हे कुठले कुठले ते कळणार नाहीत. त्यामुळे त्या प्रकारच्या तरतुदींना छेद देण्यासाठी ही जी प्रथा होती याचे प्रथेचं निर्मूलन करण्यासाठी असं करण्यात आलेलं आहे की आता अपॉइंटमेंट लेटर देणं, नेमणुकीचं जे काही पत्र आहे ते पत्र देणं हे बंधनकारक आहे. आणि मग त्याच्यात सारखी तरतूद अशी होते की मग वैद्यकीय जी तपासणी आहे ती तपासणी करायला पाहिजे आणि ती तपासणी करताना सुद्धा त्याच्यामध्ये महिलांच्या बाबतीत एक चांगली तरतूद आपल्याला बघायला मिळते. कारण सर्वसाधारणतः महिलांच्या तपासणीच्या बाबतीमध्ये सगळ्याच क्षेत्रामध्ये दुर्लक्ष होताना दिसतं. त्यामुळे या ज्या काही आपली जी संहिता आहे या संहितेमधला हा जो काही मुद्दा आहे की महिला कर्मचाऱ्यांचं देखील वैद्यकीय तपासणी मोफत आणि वर्षातून एकदा करायला पाहिजे, याचं स्वागत करायला पाहिजे. आपल्या श्रोत्यांना माहिती आहे की देशपातळीवरती जे काही आपले रेशन कार्ड असतं त्या रेशन कार्डला आपण एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणामध्ये घेऊन जाऊ शकतो, ज्याला आपण पोर्टॅबिलिटी असं म्हणतो. तशाच प्रकारचं या संहितेमध्ये देखील देण्यात आलेलं आहे. त्यामुळे एखाद्या कर्मचाऱ्यांनी एखाद्या ठिकाणी नोकरी केली आणि उद्याच्याला त्यांची बदली झाली आणि दुसऱ्या कुठल्या तरी ठिकाणी गेले तर त्यांचे जे सुविधा आहेत त्या सुविधा त्यांना तिथं देखील मिळू शकतात. ही देखील एक खूप मोठी महत्वाची तरतूद आपल्याला या तेरा कायद्यांच्या बाबतीमध्ये जी दुरुस्त करून जो नवीन संहिता बनवलेली आहे त्या बाबतीमध्ये आपल्याला निश्चितपणे प्रामुख्यानं दिसून येते.
सर, एकूणच आपण खूप विस्ताराने महत्वाच्या ज्या तरतुदी आहेत त्याबद्दल आपण बोललो आणि खूपच महत्वाकांक्षी निर्णय आहे हा असं म्हणता येईल की जे कामगार आतापर्यंत काहीसे दुर्लक्षिले जात होते, कंत्राटी कामगार आपण ज्यांना म्हणतो किंवा असंघटित कामगार, त्यांच्यासाठीचा हा सगळ्यात महत्वाचा निर्णय केंद्र सरकारने घेतलाय.
मला आपल्या श्रोत्यांना अजून एक सांगावंसं वाटतं, निश्चितच ते महत्वाचं आहे. कुठल्याही कायद्यामधला बदल हा केव्हा यशस्वी होतो? ज्यावेळेस तो कायदा तुम्ही समजून घेतला, वाचला आणि त्याची अंमलबजावणी करायला सुरुवात केली तरच होतो. त्यामुळे कायद्याच्या नजरेतून जर बघितलं तर नवीन कायदा आला, नवीन पुस्तक चालू झालं, नवीन या कायद्याची राजवट चालू झाली, हे सांगणं फार सोपं आहे. परंतु तो आपल्या श्रोत्यांनी जर का समजून घेतला, त्या कायद्याविषयक जर चर्चा केली आणि मग त्याची जर अंमलबजावणी केली तर मला खात्री आहे की हे जे काही नवीन चार कोड तयार केलेले होते याचं खरंखुरं उद्दिष्ट जे काय आहे ते निश्चित साध्य होईल. धन्यवाद.
धन्यवाद सर. केंद्र सरकारनं नुकत्याच लागू केलेल्या चार नवीन कामगार संहिता या संदर्भात आपण श्रोत्यांना अत्यंत उपयुक्त माहिती आणि सोप्या शब्दात सांगितलीत, त्याबद्दल आकाशवाणी पुणे केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागातर्फे तुमचे खूप खूप आभार.
धन्यवाद.